यांना ओळखता तुम्ही?
होळकर आहेत.
हां,
अहिल्याबाई होळकर नाही.
त्या फोटोतल्यांना ओळखता तुम्ही?
नाही.
कधीच बघितलं नाहीये?
म्हणजे बघितलं असेल पण आठवत नाही आता.
ओळखता तुम्ही यांना? कुठे बघितलंय?
अहिल्याबाई होळकर.
कोण होत्या सावित्रीबाई फुले?
पहिला शिक्षण मंत्री होत्या आपल्या.
कोण होत्या?
छत्रपति शिवाजी महाराज की मम्मी.
छत्रपती शिवाजी महाराज की मम्मी.
हाँ.
कौन थी?
सावित्रीबाई फुले.
फिर जिजाबाई कौन थी?
अरे sorry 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 sorry, my mistake.
Jyotirao Phule is male और फीमेल?
Female.
Actually मेरे कोर्स में ही नहीं है ये.
कौन सा कोर्स है आपका?
मैं नाइन्थ में हूँ, मेरे सब्जेक्ट में ऐसा कोई भी चैप्टर नहीं है.
सावित्रीबाई फुले का चॅप्टर?
नहीं नहीं.
हाँ, वो प्राइमरी में, अभी वो सब भूल गया. Don't know, it was like in fourth standard.
नमस्कार, मी साऊ. सावित्रीबाई फुले, तुम्हीच सांगितलं तशी तुमची माझी पहिली भेट ही चौथीच्याच पुस्तकात झाली. त्यानंतर कदाचित तुम्ही मला सरकारी कचेरीतल्या भिंतीवरच्या फोटोंमध्ये बघितलं असेल. हां, आता त्या फोटोंवरची धूळ ही वर्षातनं एक दोन वेळा पुसली जाते. अनेक जण माझ्यावर भाषणं करतात, कविता लिहितात, गाणी म्हणतात, नाटकं लिहिली आहेत, आता तर मालिकाही येत आहे. पण आता काळ बदलला, लेकरं पांगली. पण या बदलत्या काळावर आभाळातल्या घारीसारखंच माझंही लक्ष आहे बरं का. म्हणूनच म्हटलं तुम्हाला पुन्हा एकदा भेटावं, तुमची साऊ म्हणून. माझा जन्म झाला तेव्हा जणू मी आंधळीच होते. डोळे असूनही आंधळी, दृष्टी असूनही दृष्टीहीन. मग माझ्या आयुष्यात ज्योती नावाची ज्योत आली आणि अख्खं आयुष्यच उजळून निघालं.
त्या जेव्हा ज्योतिरावांच्या घरामध्ये आल्या, त्या काळच्या परिस्थितीप्रमाणे त्यांना त्या अगोदर काही शिकण्याचा वगैरे प्रश्न नव्हता अजिबात. वळण सगळं पारंपरिकच होतं. अशा परिस्थितीमध्ये ज्योतिराव जे काही करतात ते समजणं, त्यासाठी जी एक उपजत प्रगल्भता लागते ती त्यांच्यामध्ये होती. फॉर इच अदर असं ज्याला आपण म्हणू शकतो, अशा प्रकारचं हे दाम्पत्य होतं. म्हणजे त्यांचं सहजीवन हे सहजीवन म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यापुढं काय येतं की काहीतरी खाजगी गोष्ट आहे निश्चितपणे. पण त्यांचं सहजीवन हे फक्त खाजगी जीवनापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते सार्वजनिक आयुष्यामध्ये सुद्धा ते सहजीवनच होतं असं आपण म्हणू शकतो.
अनेक जण मला म्हणायचे की सावित्री, तू ना त्या सत्यवानाच्या सावित्रीसारखीच अगदी हट्टी आणि यमाशीही भांडणारी आहेस. तर हो, आहे मी यमाशीही भांडणारी, कारण माझ्या सत्यवानाने मला शिकवलं की सावित्री, आपल्या प्राणांची पर्वा करू नकोस, पण अवघ्या देशाचे, समाजाचे, स्त्रियांचे प्राण ज्याने हरलेत, ज्यांना अंधारात ढकललंय, त्या अज्ञानाच्या यमाला आपल्याला हरवायचंय. मग काय, उभी ठाकली त्या अज्ञानाच्या यमासमोर आणि अडवला त्याचा हटवादी रेडा.
आपण थोडंसं रोमॅन्टिकपणे म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते वगैरे वगैरे, पण अतिशय थोड्या काळामध्ये, अल्पावधीमध्ये त्यांनी ज्योतिरावांच्या बरोबरीने काम करायला सुरुवात केली. मुलींना शिकवायचं म्हटल्यानंतर शिक्षिका पाहिजे, त्या कुठून आणणार? तेव्हा त्यांना ज्योतिरावांनी शिकवलं, भवाळकरांनी शिकवलं, ते सगळं त्यांनी आत्मसात केलं आणि त्या शिक्षिका म्हणून बाहेर, घराच्या बाहेर.